हॉटेलच्या खोलीत एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा आणि एका शिक्षकाचा मृतदेह सापडून आला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उत्तर प्रदेशातील अलीगड जिल्ह्यात ही धक्कादायक घटना घडल्याची माहिती आहे. येथील रोरावर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खेरेश्वर चौकात असलेल्या हॉटेल रॉयल रेस्पाईटमध्ये या दोघांचे मृतदेह आढळून आले आहेत. चंद्रभान असं शिक्षकाचं नाव आहे, तर दुसरा मृतदेह हा चौदा वर्षांच्या विद्यार्थिनीचा असल्याची माहिती आहे. चंद्रभान हा एका खाजगी शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होता, तर मृत विद्यार्थिनी ही त्याचीच विद्यार्थिनी होती. दोघांमध्ये प्रेमसंबंध होते, ज्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं असावं असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. सोमवारी सकाळी साडेआठच्या सुमारास हे दोघे हॉटेलमध्ये आले होते. रिसेप्शनवर त्यांनी आपण मित्र असल्याचं सांगितलं आणि काही तासांसाठी रूम नंबर दोनशे चार बुक केली होती. विद्यार्थिनीने बनावट आधार कार्ड वापरून रूम बुक केली होती. काही तासांसाठी रूम बुक केली, पण संध्याकाळपर्यंत दोघेही रूममधून बाहेर आले नाहीत. त्यामुळे हॉटेल व्यवस्थापकाला संशय आला. त्याने दरवाजा ठोठावला, पण आतून काही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे दुसरी चावी वापरून दरवाजा उघडला तेव्हा आत दोघांचे मृतदेह बेडवर पडलेले होते. त्यानंतर तात्काळ पोलिसांना याबाबतची माहिती देण्यात आली. मृत चंद्रभान हा अलीगडचा रहिवासी होता. तो मेलरोज बायपास संतनगरमधील एका प्रायव्हेट शाळेत शिक्षक म्हणून काम करत होता. तर मृत विद्यार्थिनी देखील बन्नादेवी परिसरातच राहत होती. ती नवव्या वर्गात शिकत होती. दोघांच्या प्रेमसंबंधाची माहिती त्यांच्या कुटुंबियांना आधीच होती. त्यामुळे मुलीच्या घरच्यांनी तिला चंद्रभानकडे ट्युशनला जाण्यास मनाई केली होती. तरीही दोघे शाळेत भेटत होते अशी माहिती समोर आली आहे. चंद्रभानचे वडील प्रमोद कुमार यांनी सांगितलं, त्यांनी मुलाला हे संबंध संपवण्याचा सल्ला दिला होता. त्यांनी मुलीच्या कुटुंबियांशी याबाबत चर्चा केली होती, पण दोघेही ऐकायला तयार नव्हते. दोघांना एकत्र राहायचं होतं. घटनेच्या दिवशी दोघे हॉटेलमध्ये गेले आणि मग त्यांचे मृतदेहच बाहेर आले.